हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की या जयघोषात महिलांचा मोठा सहभाग दहीहंडी उत्सवाला नवी ओळख मिळवून देतोय. यंदाच्या संयुक्त दहीहंडीत महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आहे. तेजस्विनी लेझीम पथकाने केलेल्या सुंदर सादरीकरणानंतर उद्योजक पुनीत बालन यांनी त्यांचा सत्कार केलाय. या सन्मानानंतर पथकातील सदस्य भारती जीवकाटे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना हा अनुभव अविस्मरणीय असल्याचं सांगितलंय. पाहुयात.
पुनीत बालन यांच्या संयुक्त दहीहंडीमध्ये ढोल ताशांचा गजर तर चालूच आहे, मात्र त्यासोबत पारंपरिक दृष्ट्या आणखीन एक वाद्य आहे, ते म्हणजे लेझिम. तेजस्विनी लेझीम पथक जे आहे त्यांना इथे सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्यासोबत जे महिला मंडळ आहे ते आता आपल्या सोबत आहेत. आता तुम्ही इथे सादरीकरण केलं तर तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय उत्तम आणि उत्साहवर्धक वातावरण झालेलं आहे. आज तुम्ही बघताय की आज पुनीतदादांनी जो उपक्रम राबवलेला आहे, ज्यामध्ये डीजे मुक्त उपक्रम आहे आणि या उपक्रमामध्ये आम्हाला संधी दिली त्याचा अतिशय आनंद आहे. आज आम्हाला असं झालंय की आमचा आनंद गगनाला मावेनासं झालंय, कारण आज हा जे जल्लोष आहे हा फार कमी वेळात आम्ही तयारी केलेली आहे. आणि यामध्ये आमच्या 20 महिलांचा तेजस्विनी ग्रुप आहे, जो तेजस्विनी ग्रुपमधला आम्ही दरवर्षी पार्टिसिपेट करत असतो, ज्यामध्ये गणपतीला आगमन आणि विसर्जन दोन्ही वेळेला आमचा सहभाग असतो. त्याचप्रमाणे शिवजयंतीला सहभाग असतो. त्याचप्रमाणे आता वारी झाली, त्या वारीमध्ये सुद्धा आम्ही खूप छान पद्धतीने आमच्या महिलांनी उत्साहाने वारीमध्ये सुद्धा सहभाग घेतला होता. आणि असे विविध सणाला आम्ही सहभाग घेण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही आमचं लहानपण जगतो. म्हणजे जे शालेय जीवनात आम्ही लेझिम खेळलेलो होतो, ती खेळण्याचा परत आम्हाला चान्स मिळाला, यामध्ये आम्ही स्वतःला फिट पण ठेवण्याचा तेवढाच प्रयत्न करतोय. आणि हा उत्साह आणि हा जल्लोष आज आम्हाला असं म्हणजे आज इतकी मोठी संधी आज आम्हाला मिळाली, त्याचा अतिशय आनंद झाला. आणि आज तेजस्वी ग्रुप आणि पुनीतदादा बालन यांना मी धन्यवाद देते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि खूप उत्साह आणि आनंद होतोय.
निश्चितच तेजस्विनी नाद संस्कृतीचा अगदी या वाक्याला शोभेल असं तुमची वेशभूषा आहे. पारंपरिक वेशभूषा तुम्ही अतिशय सुंदर दिसताय. दहीहंडीमध्ये पहिल्यांदाच तुम्ही लेझिम हे परफॉर्मन्स दिलं, तर काय भावना आहे तुमच्या मनात?
बहुत अच्छा प्रोग्राम, बहुत अच्छा प्रैक्टिस हम लोगों ने बहुत की है और बहुत मजा आया है, बहुत एनर्जेटिक। मैं राजस्थान से बिलोंग करती हूँ, लेकिन लेझिम मुझे बहुत अच्छा लगा है। बहुत एनर्जेटिक परफॉर्मेंस है, हमारा ग्रुप भी बहुत अच्छा है। डेली हम लोगों ने प्रैक्टिस के लिए बहुत टाइम निकाला है और बहुत मेहनत की है, तब जाके यहाँ पे पहुंचे हैं। Thank you.
संस्कृतीने नटलेला आपला Maharashtra आणि या Maharashtra च्या सणामध्ये जिथे प्रत्येक जण सहभागी होतात, तिथे महिला वर्ग सुद्धा अतिशय उत्साहाने सहभागी झालेले, ते पाहून मनामध्ये आणखीन ऊर्जा भरलेली आहे. धन्यवाद. असेच NewsUncut सोबत जोडलेले राहा. साक्षी पांचाळ, कॅमेरा पर्सन वैभव सह NewsUncut, पुणे.